महाड तालुक्यातील वरंध येथील कुंभारकोंड परिसरात दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या आपत्ती निवारण केंद्राच्या बांधकामाचा शुभारंभ मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते नुकतेच करण्यात आले आहे. या नवीन आपत्ती निवारण शेडमुळे परिसरातील नैसर्गिक आपत्तीवेळी तात्काळ मदत, सुरक्षित निवारा आणि जलद प्रतिसाद यासाठी मोठी बळकटी मिळणार आहे. विशेषतः महाड व आसपासच्या भागातील पूरपरिस्थिती आणि डोंगराळ भागातील जोखमीची परिस्थिती लक्षात घेता हे केंद्र अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. कार्यक्रमास विभागातील तसेच गावातील शिवसेना आणि युवा सेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुभारंभ प्रसंगी बोलताना माननीय भरतशेठ गोगावले आपल्या भाषणात आपत्तीच्या काळात जनतेला तात्काळ मदत मिळावी यासाठी हे केंद्र अत्यंत उपयुक्त ठरेल. शासनाच्या माध्यमातून अशा सुविधा गावोगावी पोहोचवण्याचे कार्य सुरूच राहणार असल्याचे म्हटले आहे. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून प्रकल्प वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण व्हावे असे संबंधित ठेकेदाराला सूचना देण्यात आल्या.